दरसवाडी डोंगरगाव कालव्याचं पाणी अखेर येवला तालुक्यातील कातरणी येथे पोहोचलं असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे आणि ज्येष्ठ नेते अंबादास बनकर यांच्या हस्ते फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करीत पाण्याचं जलपूजन करण्यात आलंय. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून साकारलेला मांजरपाडा देवसाने प्रकल्प येवला तालुक्यातील जलसंजीवनी ठरलाय. काल दरसवाडी धरणातून ओव्हरफ्लोचं पाणी सोडल्यानंतर केवळ 15 तासात हे पाणी कातरणी शिवारात पोहोचलंय. तीन पिढ्याच्या स्वप्नांची पूर्ती झाल्यानं शेतकऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवत आणि फटाके फोडून आनंद साजरा केलाय. यावेळी उपस्थित प्रमुख व्यक्तींमध्ये विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, पाणी आंदोलक मोहन शेलार, दत्ता निकम आणि इतर मान्यवरांचा समावेश होता. शेतकऱ्यांनी यावेळी मंत्री छगन भुजबळ यांचं विशेष आभार मानलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.